Maitri Abhyasashi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बेचा पाढा याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे अटी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे अटी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. Please like, share and subscribe my channel. Thank you.